नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण मसाला खिचडी बघणार आहोत. नेहमीप्रमाणेच रेसिपी खाण्यास अगदी चविष्ट आणि बनवायला अगदी सोपी अशी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही तांदूळ घ्या, मी रोज वापरायचा इंद्रायणी तांदूळ घेतला आहे आणि त्यामध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे. तर खिचडी म्हटलं तर मुगाचीच डाळ येते. इथे मी अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी आणि पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला आणि कुकरमध्ये हे डाळ तांदूळ काढून घ्यायचं आहे. तर आता ह्यामध्ये आपण पाणी घालूया. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने इथे मी पाणी मोजून घालत आहे. एक वाटी तांदळासाठी तीन वाटी पाणी आणि अर्धी वाटी जी डाळ घेतली आहे त्यासाठी दीड वाटी, असं साडेचार वाटी इथे पाणी मी यामध्ये घालत आहे. तर आता पाणी घालून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालायची आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याची एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपली खिचडी म्हणजे ही बनवून झाली. तर त्यासाठी जो मसाला लागतो तो आपण वेगळा बनवून घेणार आहोत. तर इथे मी कांदे घेतलेले आहेत, दोन कांदे अगदी पातळ असे बारीक चिरून घेतलेले आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या लसूण ठेचूनच घ्यायचा, कढीपत्त्याची पानं आणि दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे कढईमध्ये आता आपण साजूक तूप घेणार आहोत. इथे मी तीन चमचे साजूक तूप घेत आहे. तेलही तुम्ही घेऊ शकता, मात्र खिचडी म्हटली तर तुपाचीच फोडणी खूप सुंदर लागते. तर तूप तापले, त्यामध्ये जिरे घालायचे अर्धा चमचा. जिरे छान फुलले की मग त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर इथे कढीपत्ता छान कडक तळून घ्यायचा आणि लसूणसुद्धा मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण आपला परतून झाला की त्यामध्ये आपण जी लाल मिरची घेतलेली आहे ती घालायची. ह्यामध्ये कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा आणि हिंग आपलं घालायचं राहिलंय, हिंग घालूया एक पाव चमचा. आणि आता सर्व तुपामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. कांदा मात्र आपल्याला इथे मस्त गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण बिर्याणीला कांदा कसा गोल्डन ब्राऊन करून घेतो त्याप्रमाणेच थोडासा तळून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे झालेला आहे दोन ते तीन मिनटं. आता आपण यामध्ये मसाले घालायचे आहेत, पण इथे खिचडी म्हटलं तर खूप जास्त मसाल्याचा वापर करायचा नाही आहे, अगदी थोडेच मसाले घालत आहे. धने पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, हळद घालायची अगदी पाव चमचा, खिचडीतसुद्धा आपण हळद घातलेली आहे. आणि तिखट आपल्या आवडीनुसार मात्र इथे घालायचं आहे. तर इथे मी एक सव्वा चमचा तिखट घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार इथे तिखट कमी किंवा अजून जास्त घेऊ शकता. आणि मीठ फक्त घालायचं आहे आता या मसाल्यापुरतं, कारण खिचडीत तर आपण ऑलरेडी मीठ घातलेलंच आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित आपण परतून घेऊया. गॅस आता आपण बंद करायचा आहे. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून झाले की मग वरनं कोथिंबीर घालूया. आपला हा खिचडीसाठी जो आपण तडका मसाला जो तयार करणार आहे तो तयार झालेला आहे. आता आपण खिचडीचा कुकर उघडूया तर आता ही जी खिचडी आहे ही प्लेन खिचडी, जर लहान मुलं असतील घरात तर त्यांना तिखट चालत नाही, तर तुम्ही ही अशी खिचडीसुद्धा मुलांना देऊ शकता. वरनं तूप सोडायचं किंवा घरात आजारी जर कोणी असेल त्यांनासुद्धा डॉक्टर म्हणतात की साधी मूग डाळीची खिचडी द्या, तेव्हासुद्धा ही अशी खिचडी तुम्ही देऊ शकता. आता आपण मसाले खिचडी कशी खायची ते बघूया. ही प्लेन खिचडी ताटामध्ये वाढून घ्यायची, त्यावर जो मसाला आपण तडका तयार केलेला आहे तो वरनं घालायचा, वरनं तुपाची धार सोडायची आणि मस्तपैकी ही खिचडी मसाला खिचडी लोणच्याबरोबर पापडाबरोबर खायची, खूप सुंदर लागते. नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.